कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
श्रीराम वाचन मंदिर आणि स्वर्गीय ॲडव्होकेट दीपक नेवगी कुटुंबीय यांच्या संयुक्त विद्यमानं वाचन मंदिराला 173 वर्ष पूर्ण होत असल्यानं शुक्रवारी वर्धापन दिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडला. या निमित्तानं कैलासवासी ॲडव्होकेट दीपक नेवगी स्मृती पुरस्कारानं ज्येष्ठ कीर्तनकार विश्वनाथ मंगेश उर्फ भाऊ नाईक यांचा गौरव करण्यात आला. या पुरस्काराचं वितरण श्रीराम वाचन मंदिर इथं पार पडलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष विशेष कार्यकारी अधिकारी शहजान शेख यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी अध्यक्ष प्रसाद पावसकर, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, कार्यवाह रमेश बोंद्रे, डॉक्टर जिये बुवा आदी उपस्थित होते. पुरस्कार वितरण कार्यक्रमानंतर ज्येष्ठ कीर्तनकार विश्वनाथ नाईक यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. याला साथ संगत शहाजान शेख, बंड्या धारगळकर आदींनी केली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.